नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, S P sir Sahyadri academy मध्ये तुमचं स्वागत आहे. आपण भूगोल हा हा विषय बघत आहोत आणि भूगोला संबंधी कुठला महाराष्ट्रातील मृदा. आता शिकताना मुलं काय करतात, मृदा म्हणजे काय, फक्त काळी मृदा, जांभळी मृदा, गाळाची मृदा, रेगूर मृदा अशा पद्धतीने मृदा शिकतात. परंतु नेमकं मृदा आणि माती म्हणजे फरक काय आहे काही मुलांना हेच माहिती नसतं. माती म्हणजे काय, मृदा म्हणजे काय, बरोबर ना? पहिल्यांदा आपण हे बघू मृदा म्हणजे काय आणि माती म्हणजे काय. बघा, मृदा तयार होताना किंवा माती, पहिल्यांदा माती सांगतो मी तुम्हाला. माती माती म्हणजे माती ही कशी असते, नापीक असते, बरोबर. नापीक जे कुंभार जे मडके घडवतो ना ती माती असते, मृदा नसते. मृदा कशी तयार होते, ज्या ज्या मृदेचे घटक माती पंचेचाळीस टक्के असते, सेंद्रिय पाच टक्के असते, सेंद्रिय द्रव्य हवा पंचवीस टक्के, पाणी पंचवीस टक्के, या यांची मिळून सर्वच सर्व हे काय बनते तर मृदा बनते. मग ही सुपीक बनते. सुपीक म्हणजे यामध्ये पीक येतात. बघा काय काय सांगितलं, पंचेचाळीस टक्के माती, सेंद्रिय द्रव्य पाच टक्के, हवा पंचवीस टक्के, पाणी पंचवीस टक्के. तसेच असं कधी बघितलं तर सेंद्रिय द्रव्याचे जे प्रमाण आहे वाळवंटी मृदेमध्ये सर्वात कमी असते, तुम्हालाही माहिती आहे कारण. परंतु वाळवंटी मृदा नापीक नसते बरं. काही मुलांना असं वाटत असेल की त्यामध्ये पाऊस कमी पडतो, ती नापीक असते, ती वाळवंटी असते, त्यामध्ये पीक उगवता नाही, ते ज ते मृदा सुपीक असते. परंतु या मृदेमध्ये सेंद्रिय द्रव्यांचे प्रमाण अत्यंत कमी असते आणि पीट आणि इस्टोसल या प्रकारची जी मृदा आहे या मृदेमध्ये सर्वात जास्त सेंद्रिय द्रव्याचे प्रमाण असते. आयोगाने आतापर्यंत इथे क्वेश्चन विचारलेला नाही, इथे क्वेश्चन विचारला तर शंभर टक्के लक्षात ठेवायचा आहे. वाळवंटी मृदा सांगितली होती आणि पीट मृदा सांगितलेली होती. चला आता आपण मृदेला सुरुवात करू. बघा सुरुवात करतोय आता मृदेला. मृदा, महाराष्ट्रातील मृदा, महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या प्रकारची मृदा आढळते ते बघू. बघा काळी मृदा, तिला काळी मृदेला कुठली मृदा म्हणतात, रेगूर मृदा या नावाने सुद्धा ओळखली जाते. जांभळी मृदा आहे, गाळाची मृदा आहे, तांबडी मृदा आहे आणि पिवळसर मृदा आहे. हे महाराष्ट्रातील मृदेचे प्रकार आहे. आता हे बघता बघता मृदेचे प्रकार बघताना आपण पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने मृदा आढळते ते आपण बघू. बघा महाराष्ट्राचा नकाशा इथे बघायचा आहे. नकाशा मी स्वतः तयार केलेला आहे. बघा इथे तुम्हाला नाव दिसत असेल प्राध्यापक राकेश घुगे सर. इथे मृदेचे प्रकार बघा, जाडी भरडी मृदा या कलरनं दाखवलेली आहे. बघा इथे जाडी भरडी मृदा जे दिसत आहे ते अशा ठिकाणी दिसत आहे. हा कलर काळी मृदा. बघा महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त कुठली मृदा दिसते, काळी मृदा दिसत आहे. बघा ही काळी मृदा, ही ही सर्व या कलरने दाखवलेली आहे. जांभी मृदा, ही जांभी मृदा आहे पूर्ण, म्हणजे ज्या भागामध्ये सर्वात जास्त पाऊस पडतो त्या भागामध्ये जांभी मृदा आढळते. मग दक्षिण कोकणामध्ये जास्त पाऊस पडतो या भागामध्ये जांभी मृदा आढळते. परत विदर्भामध्ये, पूर्व विदर्भामध्ये गडचिरोलीच्या भागामध्ये जास्त पाऊस पडतो. जास्त म्हणजे किती, तीनशे सेंटीमीटर पेक्षा जास्त.
त्या भागामध्ये कशी मृदा आढळते? जांभी मृदा आढळते. ते झाल्यानंतर किनारपट्टीय गाळाची मृदा. किनारपट्टीय गाळाची मृदा बघा, बरोबर किनारपट्टीला आजूबाजूने आहे, त्याला किनारपट्टीय गाळाची मृदा तयार झालेली आहे ही. आणि पिवळसर मृदा आहे, ही बाई पिवळसर मृदा किंवा याला डोंगराळ मृदा सुद्धा म्हणतात. इथे सह्याद्री पर्वत आहे, या ठिकाणी डोंगराळ मृदा आढळते. आणि ते झाल्यानंतर या ठिकाणी छोट्या छोट्या टेकड्या आहे, इथे पिवळसर मृदा आढळते, लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे यामध्ये पावसाचं प्रमाण पण अत्यंत जास्त असतं, परंतु ते डोंगराची डोंगराळ मृदा किंवा पिवळसर तपकिरी मृदा या नावाने सुद्धा ओळखली जाते. आपला महाराष्ट्राचा नकाशा आहे, प्रॉपर लक्षात ठेवायचा आहे. यावर तुम्हाला प्रश्न विचारला की महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त कोणत्या प्रकारची मृदा आढळते, कुठल्या प्रकारची आढळते? रेगूर मृदा आढळते. आता आपण एक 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 बघू बरं, सुरुवात करू आता, एक एक बघू. बघा पहिल्यांदा कोणती मृदा सांगितली मी तुम्हाला? काळी मृदा. तुम्हाला काळी मृदा दिसत असेल, सर कुठे काळी मृदा दिसत नाही आम्हाला? हे बघा दिसते मागच्या स्लाइडला, इथे काळी मृदा बघायची आहे. हे सर्व सर्व मी तुम्हाला काळी मृदा दाखवलेली आहे. बघा काळी मृदेला काय काय नाव आहे, याला कापसाची मृदा सुद्धा म्हणतात, रेगूर मृदा सुद्धा म्हणतात, उष्णकटिबंधीय चर्नोझेम काळी मृदा सुद्धा म्हणतात. चेर्नोझेम लक्षात ठेवायचं आहे. हे तुम्हाला आपल्या महाराष्ट्राच्या पुस्तकामध्ये किंवा जे महाराष्ट्र बोर्डचे पुस्तक आहे त्यामध्ये हे नाव तुम्हाला आढळेल, चेर्नोझेम हे म्हणतात. दख्खनच्या पठारावरील सर्वात जास्त प्रदेश कोणत्या मृदेने व्यापलेला आहे? काळ्या मृदेने व्यापलेला आहे, लक्षात ठेवायचं आहे. आणि मृदेला कशामुळे काळा रंग प्राप्त होतो? बघा टिटानी फेरस मॅग्नेटाइट. राज्यसेवा मेन्स असो, कंबाईन मेन्स असो, गट ब गट क यांना यांना हा प्रश्न खूप वेळा विचारलेला आहे. म्हणजे राज्यसेवा मेन्स मी कुठली म्हणतो, आत्ताची दोन हजार चोवीस ची होणारी असो किंवा याच्या पहिले झालेल्या ज्या असो, त्यामध्ये टिटानी फेरस मॅग्नेटाइट मुळे काळा रंग प्राप्त होतो. आणि इथे प्रश्न विचारले जातात, अधिक्य मृदेमध्ये अधिक प्रमाण कशाचे असते, कमी प्रमाण कशाचे असते. बघा मृदा कुठली आहे? काळी मृदा आहे. मग बघा लोहाचे प्रमाण कसं असेल? जास्त असेल. कॅल्शियमचे प्रमाण कसं असेल? जास्त असेल. मॅग्नेशियमचे प्रमाण कसं असेल? जास्त असेल. चुनखडीचे प्रमाण कसे असेल? जास्त असेल. पोटॅशचे प्रमाण कसे असेल? जास्त असेल. आणि कमी प्रमाण कशाचे असेल? नायट्रोजन, फॉस्फरस आणि सेंद्रिय द्रव्याचे प्रमाण कसं असेल? कमी असेल. मित्रांनो लक्षात ठेवायचंय, महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या मृदा आढळतात त्या मृदेमध्ये नायट्रोजनचं प्रमाण सर्व मृदेमध्ये कमी आहे. फक्त डोंगराळ मृदेमध्ये नायट्रोजनचं प्रमाण चांगलं आढळतं, पण बाकी सर्व मृदांमध्ये नायट्रोजन कमी आहे. नायट्रोजन आपण म्हणून शेतामध्ये युरिया टाकतो, बरोबर, त्यामध्ये नत्राचं प्रमाण असतं. युरियामध्ये असा सुद्धा प्रश्न विचारला तो ऍग्रिकल्चरला, नत्राचं प्रमाण युरियामध्ये किती टक्के असतं? शेहेचाळीस टक्के नत्राचं प्रमाण असतं, लक्षात ठेवायचं आहे. इथे बघा कमी प्रमाण, मग काळ्या मृदेमध्ये कमी काय काय आहे? नायट्रोजन, फॉस्फरस, सेंद्रिय द्रव्य हे प्रमाण कमी आहे. शंभर टक्के इथे लक्षात ठेवायचे. प्रश्न विचारला तर तुमचा प्रश्न बरोबर यायला पाहिजे. चला आता आपण पुढे जाऊ. बघा सह्याद्री पर्वताचा घाटमाथा कधी ओलांडला मुलांना हेच माहित नाही सह्याद्री पर्वताचा घाटमाथा. इथे बघा आपला महाराष्ट्र मी तुम्हाला दाखवतो, हा आपला महाराष्ट्र आहे, बरोबर ना. ह्या इथे काय आहे? कोकण आहे आणि ह्या ठिकाणी सह्याद्री पर्वत आहे. मग हा प्रदेश कधी ओलांडला तर संपूर्ण प्रदेश कसा आहे? काळ्या मृदेने व्यापलेला असून, म्हणजे पूर्ण पूर्ण पठारी प्रदेश काळ्या मृदेने व्यापलेला आहे. फक्त विदर्भाकडील पूर्वेकडील भाग कधी पकडला म्हणजे हा भाग आणि हा भाग यामध्ये काळी मृदा वगळता बाकी कुठली मृदा? जांभी मृदा आणि पिवळसर मृदा या भागामध्ये आढळते. मी तुम्हाला आत्ताच नकाशामध्ये दाखवलं. तरी रेगूर मृदा आता सर्व भागात काळी मृदा रेगूर मृदा आढळत असली तरी पण ही मृदा सर्व भागात सारख्या प्रमाणात आढळते का? नाही, सर्व भागामध्ये सारख्या प्रमाणात आढळत नाही. काय प्रश्न, खालीलपैकी योग्य विधान निवडा असा प्रश्न विचारलेला आहे आयोगाने. आणि काळी मृदा ही महाराष्ट्रामध्ये सर्व भागात सारख्या प्रमाणात आढळते तसं नसतं मित्रांनो. रेगू मृदेचे स्वरूप सर्वत्र सारखे नसते. मृदेच्या थराची जाडी ही कशी असते? बदलत असते. म्हणजे त्याप्रमाणे रंगही गडद असतो, गडद काळ्या रंगाचा असून फिकट होत जातो. काही भागामध्ये तुम्ही वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये कधी गेले असेल तर त्या जिल्ह्यामध्ये एकदम काळी मृदा. आता आमच्या खानदेशकडे कधी गेले असेल, खानदेश म्हणजे कुठले? जळगाव, धुळे, नंदुरबार या भागामध्ये कधी गेले असेल भुरकट काळी मृदा आढळते. मराठवाड्याच्या भागामध्ये कधी गेले असेल तर ह्या भागामध्ये एकदम काळी मृदा आढळते. जशी मी तुम्हाला मागे स्लाइड दाखवलेली आहे तशा पद्धतीने काळी मृदा आढळते. बघा उत्तम प्रकारची काळी मृदा मग कुठे आढळेल बरं? गोदावरीचे खोरे असो, भीमा नदी, कृष्णा नदी, तापी नदीच्या खोऱ्यांमध्ये आणि त्यांच्या उपनद्यांच्या खोऱ्यामध्ये काळी मृदा आढळते. लक्षात ठेवायचं आहे, एकदम चांगल्या प्रकारची काळी मृदा. आणि त्याचे दोन प्रकार पडतात, म्हणजे मैदानावरील मध्यम काळी मृदा असो आणि दरीमधील खोल काळी मृदा असो, अशा पद्धतीने त्याचे दोन प्रकार पडतात. आपण मृदा टॉपिक घेत आहे, तुम्हाला प्रत्येकाला समजत आहे ना. मग काळी मृदेचे गुणधर्म काय? बघा रंगानुसार विविध प्रकार पडतात. मग रंगानुसार विविध प्रकार, कुठला प्रकार आहे पहिला? गडद काळी मृदा, मध्यम काळी मृदा आणि उथळ काळी मृदा असे रंगानुसार प्रकार पडत असतात, लक्षात ठेवायचे. आता या काळी मृदेचे वैशिष्ट्ये काय काय आहे ते बघू आता आपण. बघा तिच्यामध्ये ओलावा टिकून धरण्याची क्षमता जास्त असते. तुम्ही ओलावा टिकून धरण्याची क्षमता मृदाकण रासायनिक द्रव्यांमधील चुनखडीच्या प्रमाणामुळे सुपीकता कमी होत नाही. तुम्ही पावसाळ्यामध्ये मृदेत गेले म्हणजे शेतात गेले असाल तर मृदेमध्ये तुम्ही पायात चप्पल घालून किंवा बूट घालून चाल चालत असाल तर मृदेला मृदा आपल्या पायाला चिटकते, बरोबर ना. त्यामध्ये एकदम ओली असते, ती निघत पण नाही. आपल्या शेतामध्ये दोन दोन तीन तीन दिवस, कारण आपण कसे आपण पठारावर राहतो ना, त्यामुळे आपल्या शेतामध्ये वाफ सुद्धा होत नाही.
म्हणजे ओलावा टिकून धरते ही, यामध्ये पाणी आढळतं, खूप मोठ्या प्रमाणात पाणी साठतं. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे एकदाच पाणी संपलं की कोरडी झाली की या कोरड्या मृदेला भुसभुशीत, बघा उन्हाळ्यात कोरड्या हवेत काळी मृदा कशी होते, भुसभुशीत होते. आणि मृदेच्या वरच्या थरास कडक उन्हाळ्यामध्ये काय पडताना दिसतात तुम्हाला, मोठ्या प्रमाणात अशा अशा भेगा पडलेल्या तुम्हाला दिसतील, लक्षात ठेवायचं आहे. आणि हे बघा ह्या भेगा ह्या भेगा पडतात आणि ही एकदम कोरड्या मोठ्या प्रमाणात कोरडी झालेली असते. याला पाणी भरपूर भरपूर प्रमाणात पाणी लागतं, पाऊस पडतो त्यावेळेस ते परत काय होते, ओलावा टिकून धरते, लक्षात ठेवायचं आहे. हम्म चला आता पुढे जाऊ. बघा या मृदेचा दोष म्हणजे दोष काय काय आहे ते बघू आता आपण, दोष बघू. बघा वाजवीपेक्षा जास्त प्रमाणात पाणी असल्यास अतिरिक्त जलसिंचन झाल्यास जमिनीत पाणी साचून राहते आणि मृदा कशी बनते, दलदलयुक्त बनते. बघा दलदलयुक्त पिके कोणकोणती घेतली जाते, खरीप आणि रब्बी या दोन्ही हंगामातील पिकांची लागवड केली जाते. खरीप पिके म्हणजे काय, बघा खरीप जी पावसात पाऊस कसा पडतो आपल्या, रिप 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 पाऊस पडतो, बरोबर ना. मग खरीप पिके काय आहे, जी पावसाळ्यात जी पिके घेतली जातात त्याला खरीप म्हणतात. रब्बी म्हणजे थंडीमध्ये जे पिकं घेतली जातात त्या पिकांना काय म्हणतात, तर रब्बी पिके म्हणतात. मग पठारावर कुठली पिकं घेतली जातील, बघा कापूस घेतला जातो का, गहू घेतला जातो, ऊस घेतला जातो, ज्वारी, जवस हे कडधान्य उत्पादनही या या मृदेमध्ये घेतले जातात. विदर्भात कधी म्हटलं तर कापूस हे अत्यंत महत्वाचे पीक आहे हे आणि परत या भागामध्ये सर्वत्र काय असतात, संत्र्याच्या बागा देखील आढळतात. खानदेशात कापूस आणि त्या खालोखाल केळीच्या बागा सुद्धा काळ्या मृदेत आढळतात. पठारावरील कमी पावसाच्या प्रदेशामध्ये ज्या ठिकाणी म्हणजे सोलापूर, सांगली, साताराचा जो भाग आहे, सातारामध्ये तरी ठीकठाक पाऊस पडतो, परंतु सोलापूर आणि तिकडचा जो भाग आहे म्हणजे पूर्वेकडचा थोडा जो भाग आहे त्या भागामध्ये ज्वारी, बाजरी, मका यासारखे किंवा भरड धान्यांची पिके घेतली जात असतात. कोणत्या मृदेमध्ये, काळ्या मृदेमध्ये, लक्षात ठेवायचं आहे. बघा मित्रांनो, आता आपण काळी मृदा बघितलेली आहे आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम आला असेल तर मला विचारायचं आहे, कमेंट करायचे आहे, सर कशा पद्धतीने कसं लक्षात ठेवायचं, काय लक्षात ठेवायचं. एस पी सह्याद्री अकॅडमीला बॅच चालू आहे, ज्या मुलांना कंबाईन करायचे असेल त्यांच्यासाठी बॅच चालू आहे, ज्या मुलांना राज्यसेवा करायची असेल त्यांच्यासाठी बॅच चालू आहे, सरळ सेवेसाठी सुद्धा बॅच चालू आहे. ब पत्ता आहे पिंपळे गुरव सृष्टी चौकामध्ये एस पी सह्याद्री अकॅडमी. ज्या मुलांना प्रॉब्लेम असेल त्या मुलांनी तिथे लिंक मध्ये खाली नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करायचा आहे आणि विचारायचा आहे की सर की कुठे आहे. तर आपण पुढच्या लेक्चरला ज्यावेळेस येऊ त्यावेळेस ही जांभी मृदा बघू. बघा खूप डिटेल मध्ये घेतले जांभी मृदा, नंतर जांभी मृदा झाल्यानंतर किनार किनारपट्टी, गा, गाळाची मृदा, तांबडी मृदा, इथे तुम्हाला प्रॉपर तांबडा कलर कलर सुद्धा दाखवलेला आहे. हम्म भेटू आपण पुढच्या लेक्चरला मित्रांनो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.